सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आणि चूर्णाच्या नावाखाली जुन्या नाशकातील भद्रकाली भागातील एका पानटपरीतून चक्क भांगेच्या गोळ्या आणि पावडरची विक्री केली जात असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आलेली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानं पानटपरी चालकाला ताब्यात घेत भांगेच्या गोळ्या आणि पावडरचा मोठा साठा जप्त केला. ड्रग्जमुक्त नाशिकसाठी एकीकडे एम डी ड्रग्ज चरसची विक्री आणि खरेदीवर पोलिसांचा वॉच असतानाच दुसरीकडे मात्र गावठाण भागात चक्क पानटपरीमधून भांगेच्या गोळ्या आणि भांग पावडरची विक्री केली जात असल्याचं या कारवाईतून समोर आलेलं आहे. यामुळे जुने नाशिक, वडाळा रोड, वडाळा गाव, सातपूर, सिडको, म्हसरूळ, मेरी, panchvati, मखमलाबाद या भागातील पानटपऱ्यांची पुन्हा एकदा कसून तपासणी करण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. ड्रग्जबाबत झिरो टॉलरन्सनुसार कारवाई करण्याच्या सूचना गृहराज्यमंत्री गणेश कदम यांनी शहर पोलिसांना दोन दिवसापूर्वीच दिलेल्या आहेत. यामुळे आता पोलिसांना पुन्हा ड्रग्ज पेडलरसह खरेदी करणाऱ्या ग्राहकांना शोधून त्यांच्यावरही कारवाई करावी लागणार आहे. भद्रकाली परिसरातील शिवशक्ती चौकात संशयित योगेश संतोष डोईफोडे हा मंगळवारी सायंकाळी पानटपरीमधून मिक्स गुटख्यासह सीलबंद पाकिटातून भांगेच्या गोळ्या विक्री करताना आढळून आलेला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे हवालदार बळवंत कोल्हे यांना याबाबत गोपनीय माहिती मिळाली. यानुसार पथकानं सापळा रचून योगेशला ताब्यात घेतलं. त्याच्या पानटपरीतून सुमारे तीन हजार तीनशे पंचवीस रुपयांच्या वेगवेगळ्या ब्रँडच्या नावाच्या पाकिटातून वटी म्हणून विक्री केल्या जाणाऱ्या भांगेच्या गोळ्या जप्त करण्यात आलेल्या आहे. तर पानटपरीतून पोलिसांनी भांग पावडरची पाकिटंही जप्त केलेली आहेत. मँगो चूर्णाच्या नावाखाली भांग पावडर विक्री केली जात असल्याचं आढळून आलंय. पोलिसांनी पावडरची तीन पाकिटं जप्त केलीत. अगदी दोन ते पाच रुपयांमध्ये चूर्णाच्या नावाखाली भांग पावडरच्या पुड्यांची विक्री या पानटपरीतून केली जात होती. लाल, पिवळ्या आणि आकाशी रंगाच्या पाकिटांवर घोड्याचं चित्र तसेच चॉकलेटी पिवळसर रंगाच्या पाकिटावर झेब्रा प्राण्याचं चित्र असलेल्या पाकिटांमधून भांगेच्या गोळ्यांची विक्री केली जात होती. पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. घोडा, झेब्रा या प्राण्यांच्या विशिष्ट आकारातील चित्रांच्या पुड्या जर त्यांच्याकडे आढळून येत असतील तर अंमली पदार्थांच्या नशेची ही सुरुवात समजून तातडीनं अल्पवयीन मुलांना रोखणं गरजेचं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.